ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मलकापूर येथील राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अमानुष अत्याचाराचा निषेध, प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन केलं आंदोलन. मलकापूर तालुका शाहूवाडी येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात घडत असलेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध करण्यात आला.
गेल्या काही दिवसात कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर या ठिकाणी लहान बालिका आणि डॉक्टर युवतींवर झालेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध करण्यासाठी शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध करण्यासाठी प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन आंदोलन करण्यात आलं. यावेळी ग रा वारंगे ज्युनियर कॉलेज मलकापूरचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाहूवाडी तालुका उपाध्यक्ष पांडुरंग पांढरे, शिवाजी कोळी, महेश सावंत, प्रकाश म्हाळे, योगेश सकटे, संजय सकटे, स्वाती बिरांगे, स्वाती बिरांजे, गणेश गोसावी, राहुल गोसावी, विशाल गोसावी, अमर गोसावी, सुशांत सोने, सोनल वायदंडे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.